नमस्कार. बऱ्याच वर्षापासून प्रत्येक भारतीय ज्या गोष्टीची वाट पाहत होते ते आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी ते स्वप्न साकार केले. येत्या 22 तारखेला अयोध्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर स्थापन होते आणि त्याच अनुषंगाने सन 2016मध्ये स्वर्गीय राजेसाहेबांनी कागलमध्ये राम मंदिर बांधलं आणि प्रत्येकाला अयोध्येला जाणं शक्य होणार नाही आणि त्या अनुषंगाने आम्ही 20, 21 आणि 22 3 दिवस कागलमध्ये लोकउत्सव ठेवला आहे आणि प्रभू श्री रामचंद्राच्या स्मरण ठेवून वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेत. तर मी आणि माझं सर्व कुटुंब आज या निमित्ताने या लोकोत्सवला आपल्याला सगळ्यांना निमंत्रण देत आहे आणि आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला यावं अशी मी कळकळीची विनंती करतो. जय श्रीराम.
सिया राम मैं सब जग जानी.